करतायत ते वर्धेहून आलेले सन्माननीय विजयजी कोंबे सर, राज्याच्या विविध भागातून आपल्या महाराष्ट्र विविध भागातून आलेले, नाशिकवरून आणखी आलेले आपल्या राज्याचे उपाध्यक्ष आनंदाजी कांदळकर सर, नाशिकवरून आलेले सरांचे सहकारी सन्माननीय जिबाऊ बचाव सर, वर्धेवरून आलेले रामदासजी खेतारे सर, गोंदियावरून आलेले आणि नागपूर विभागाचे आपले प्रमुख किशोर डोंगरवार सर, नागपूरवरून आलेले नागपूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय लीलाधरजी ठाकरे सर, चंद्रपूर जिल्ह्यातून आलेले सन्माननीय उमाजी कोळाते सर, सुधाकर कोपटे सर, नागपूरवरून आलेले आमचे दुसरे भोसकर भाऊ, सोबतच आपल्या राज्याचे कार्यालयीन चिटणीस या ठिकाणी उपस्थित आहे सन्माननीय प्रशांतजी निमोरकर सर, सन्माननीय सत्यवानजी निकम साहेब ते साताऱ्यावरून आलेले आहेत. सोबतच या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी सर्व पदाधिकारी या नात्याने म्हणेन मी की महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची आमची मंडळी आहे, यामध्ये राज्याचे प्रतिनिधी आहेत योगेश भाऊ, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय गुरुदेवजी नवगळे सर उपस्थित आहेत या ठिकाणी. शिक्षक भारती संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत या ठिकाणी उपस्थित पुंडलिकजी देशमुख सर. ज्या समाजासोबत गेल्या वर्षा अनेक वर्षापासून मी काम करतो तो आमचा ओबीसी समाजाचे नेते उपस्थित आहेत या ठिकाणी लोकमानजी बर्डे सर आणि सहकारी उपस्थित आहेत. सेवानिवृत्तांचा जर विचार केला, ज्यांच्या मार्गदर्शनात गेली अनेक वर्ष काम केलो असे आमचे सेवानिवृत्त शिक्षक समितीचे आरमोरीचे पदाधिकारी उपस्थित आहेत, वळसाचे पदाधिकारी उपस्थित आहेत या ठिकाणी. आमचं कुटुंब आहेच. हा सोहळा आयोजित करण्यामागे ज्या ज्या मंडळींनी म्हणजे खरं मला माहीत न करता हा सोहळा आयोजित केला, मला गेली चार दिवसापूर्वी असं समजलं, म्हणजे बोलण्यातून, की बाबांनी सगळ्यात आधी म्हटलं मला की तेरा तारखेला कुठं जाऊ नको, चल तिथं एक तू तुझ्यासाठी वस्तू घ्यायची आहे, चल म्हटलं. आणि त्यावेळी मला थोडीफार कल्पना आली कल्पना आली पण नेमकं काय काय होणार याचा काही अंदाज नव्हता मला. कालही मी सभागृहाकडे आलो होतो इकडे, पण मला सभागृहात येऊ न देता गडचिरोलीवरून येताना मी जेव्हा आलो इकडे सभागृहाच्या बाहेरच थांबवलं आणि तुझं काही काम नाही इथं, वापस जा असं आमचीच मंडळी बोलली मला. मी या प्रसंगी काय बोलावं खरं म्हणजे हे सुचत नाही. खरं म्हणजे नेहमी बोलत असताना मी विचार करतो, नेहमी आमचे दोन तीन म्हणजे जे वक्तृत्व म्हणतो या संबंधाने मी नेहमी विचार करतो का कुठला आंदोलन असलं, मोर्चा असला, यावेळी आपण काय व्यक्त व्हावं या संबंधाने जेव्हा मी विचार करतो तर त्या लोकांनी आज स्पष्ट शब्दात मला सांगून दिलं, ज्यांनी गौरवगीत लिहिलं त्यांनी आज स्पष्ट शब्दात सांगून दिलं की आज काय करायचं आहे तर तुम्हीच लढा, मी काही तुमच्या मदतीला नाही. दुसऱ्या सहकार्याने म्हणून दिलं तुम्ही पाहत बसा, तिसऱ्याने म्हटलं तुम्ही पाहत बसा, आम्ही काही बोलणार नाही. त्याच्यामुळे खरं म्हणजे माझी अडचण व्हायला लागलेली आहे. या सोहळ्याच्या संबंधाने मी नेमकं एवढं म्हणेन की हा सोहळा आयोजित करून तुम्ही खरं म्हणजे ऋणात ठेवलाय मला. माझ्या कल्पनेच्या पलीकडे हा सोहळा होता, मी कल्पना सुद्धा केली नव्हती. आणि आता या चार दिवसापूर्वी जेव्हा आले आमचे दिलीप असो किंवा विनोद भाऊ असो, गुरुदेव नवगडे सर असो, अभि सर असो, ते घरी आले. घरी त्या दिवशी आमच्याकडे थोडासा होतो, आम्ही दहा बारा जण आणि बचत गटाची मिटिंग होती. आणि त्यावेळी आल्यानंतर त्यांनी ते सरळ घरात गेले आणि त्यांनी काय बोलले मुलीसोबत आणि मास्तरींसोबत, तर ते मला माहित नव्हतं, कुठले फोटो मागितले, काय केलं. आधी जर सांगितले असते तर खरं म्हणजे मी या दोन तीन वर्षापासून असे फोटो वगैरे सगळं जमा करून ठेवले असते, निश्चित रूपाने निश्चित रूपाने ठेवले असते फोटो वगैरे गोळा करून. आपण सगळ्यांनी माझं भरभरून कौतुक केलं. म्हणजे मंचावरची मंडळी आहे, पण आपणही गेली पस्तीस वर्ष सातत्याने माझ्यावर एवढं प्रेम केलं की या गडचिरोली जिल्ह्यात नव्हे, आरमोरी तालुक्यात नव्हे, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार करेल तर या गेल्या पस्तीस वर्षात सार्वजनिक जीवनात जीवन जगत असताना, सार्वजनिक जीवनात वावरत असताना माझा कुटुंब असो घरचा, माझा शेजार असो, माझा समाज असो किंवा माझा शिक्षक वृंद परिवार असो, या सर्वांनी माझ्या चुका नेहमी पदरात घेतल्या, नेहमी पदरात घेतल्या आणि एकच सांगितलं का तू करत आहेस ते बरोबरच करत आहेस. त्याच्यामुळे मला कधी माझ्या चुका कळल्याच नाही. काही चुका निश्चित रूपाने झाल्या असतील माझ्याकडून, तरी पण त्या चुका तुम्ही कधी मला दाखवून दिला नाही. हे एवढं मोठं मायेचं प्रेम. खरं म्हणजे ह्या गोष्टी फक्त आई आणि वडीलच करू शकतात. एवढं प्रेम दिलं तुम्ही मला. बोरसे बापू म्हणाले मला, पण मी ते कौशल्य आधी शिकवलं होतं. बोरसे बापू उशीर झाला, फक्त एका शब्दाची गरज असते तुम्हाला सांगतो आज. सॉरी सॉरी शब्द पाठ होता मला बिलकुल. घरी घरी आल्यानंतर सॉरी शब्द पाठ होता, त्याच्या मला काही अडचण वाटली नाही. किंवा कुठलं घरी कार्यक्रम असलं तर माझी बहीण आहे इथं, त्यानंतर दुसरी बहीण आहे, जावई आहे. त्या गेल्या म्हणजे सत्त्याण्णव ला मोठ्या एका बहिणीचं लग्न झालं, ते बहीण आणि जावई. दोन हजार अठ्ठ्याण्णव ला दुसऱ्या बहिणीचं लग्न झालं, एका बहिणीचं आधी लग्न झालं, ती बाहेर राहते. परंतु या दोन बहिणी आणि दोन जावई आमच्या पिलारे जावयांनी ते मला सांभाळून घेतलं. म्हणजे घरच्या कामाच्या संबंधानं घरी पन्नास शंभर लोकांचं काही कार्यक्रम असलं तरी पिलारे जावई आणि माझी बहीण शालू असली म्हणजे विषय संपला, आपल्याला काही काम नाही. घरच्या लोकांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणाला सावरून घेतलं मला. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या मंडळींनी मी मगाशी अनेकदा इशारा करत होतो की सन्मानाच्या वेळी आपण यावं म्हणून, पण आमच्या वहिनीचा काही लक्षच नव्हतं आमच्याकडे असं मला वाटते.
म्हणजे खरं असं म्हणेन मी बापू की या शिक्षक समितीचा जी सुरुवात झाली ज्या घरापासून, खरं म्हणजे म्हणजे टप्प्याटप्प्यानं पुढे जाण्याची, ती बाबांचं घर आहे. बाबांचं घर आहे म्हणजे संजीव गुरवायकर सरांचं घर आहे. त्यानंतर त्यांच्या अर्धांगिनी आहेत वहिनी. म्हणजे शिक्षक समितीच्या प्रत्येक कार्यक्रमाच्या प्रत्येक आंदोलनाच्या साक्षीदार आहेत त्या. म्हणून मी वहिनींना यावं इकडे असं मंचावर मी म्हणत होतो, पण वहिनी पण काही आल्या नाही. म्हणजे आपण यावेळी मी जे काही बोलत होतो प्रत्येक आंदोलनात मी मगाशी म्हणलो, हे कर्तृत्व माझं नव्हतं. मी कधी खिरेंद्र सरांना म्हणायचो, कधी रवी भाऊंना म्हणायचो, कधी दिलीपला म्हणायचो, कधी शिवंदर सरांना म्हणायचो का आपण आज काय बोलले पाहिजे. ते काही मुद्दे द्यायचे, साईनाथ सर सुद्धा आहेत, काही मुद्दे द्यायचे, वैशालीताई आहेत, काही मुद्दे द्यायचे आणि त्यांच्या अनुषंगाने मी पुढे जायचं. म्हणजे हे सारं करत असताना सामाजिक दृष्टिकोन जर आपण ठेव ठेवायला गेलो मी तर समाजामध्ये एखादा आमच्याकडे आता एक पद्धत होतं, कोंडाळ्याला आमचं मंडळ होतं, दत्त सांप्रदायिक मंडळ, ज्यामध्ये आम्ही विवाह सोहळे आयोजित करत होतो. आम्ही दोन चार लोक म्हणलो आणि आमच्या गोष्टीला सारी मंडळी तयार व्हायची, त्यामुळे हे सगळं करत गेलो सहज शक्य आपण. आता ओबीसी समाजाचं आहे आमच्याकडे, म्हणजे मागच्या वेळी जो मला वाईट अनुभव आला तीन महिन्याचा, तर ते खरं म्हणजे ओबीसी आंदोलनाचं होतं. कुणी असो आपापल्या समाजासाठी निश्चित रूपाने लढलं पाहिजे असं मी म्हणतो. ज्या समाजात माझा जन्म झाला, ज्या समाजात मी मोठं झालो, त्या समाजाच्या विशेष भूमिका घेऊन जेव्हा जेव्हा आम्ही आंदोलन करायचं झालो तर त्या ठिकाणी आमचे नेते बसून आहेत. अतिशय सामान्य आहे नेता आमचा, म्हणजे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी न ठेवता आम्ही आम्ही सरळ आणि स्पष्ट त्या ठिकाणी सांगतो की आपले राजकीय डोळे बाजूला ठेवून आपण या ठिकाणी चर्चा करूया समाजाच्या दृष्टीनं. तर म्हणजे ओबीसी समाजाकडून म्हणजे मी आयुष्यभर गेली पस्तीस वर्षाचा जर विचार केला मित्रांनो, तर तुमच्याकडून मी नेहमी शिकतच आलो. आंदोलनाच्या संबंधाने जर विचार केला तर आम्ही भाऊ सांगतो तुम्हाला, आमच्यातली मंडळी आहेत, आरमोरी तालुक्यातली आहेत, आमचे जे तालुका अध्यक्ष जिल्हा म्हणजे जिल्ह्याची कार्यकारिणी आहे, तर आम्ही आंदोलन करत असताना आम्ही सरळ आणि स्पष्ट सांगत होतो, भाऊ जास्त श्रम घेण्यापेक्षा कमी श्रमात आपण काम करूया व्यवस्थितरित्या. त्यांना एखाद्या तालुक्याला आम्ही टार्गेट देऊन देत होतो की तुमचे पन्नास आलेच पाहिजे, हिरेंद्र सर पन्नास आले पाहिजे, जयंत तुझे पन्नास म्हणजे शंभर आले पाहिजे, अभि तुमचे तिकडून आले पाहिजे, तिकडे राजूभाऊ पालरा जे आहेत त्यांना सांगायचो आम्ही तुमचे शंभर आले पाहिजे, नंबेश तुझे पन्नास आले पाहिजे, राजेंद्र तुझे इतके आले पाहिजे. या हिशोबाने आम्ही चालत होतो. म्हणजे नेमकं आपण अधिक गोष्टीवर काय म्हणेन मी टार्गेट अधिक न ठेवता कमी टार्गेट ठेवून तो टार्गेट निश्चित रूपाने यशस्वी झाला पाहिजे या दृष्टीने आम्ही अधिवेशन आणि आंदोलनाची भूमिका घेत होतो आम्ही. म्हणून मी असं म्हणेन, हा जो माझा आपण सेवापूर्तीबद्दल सन्मान केला, हा सन्मान खऱ्या अर्थानं माझा नाहीच आहे. तुम्ही सातत्यानं गेले तीस पस्तीस वर्ष म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून तीस वर्षापासून माझ्यावर जो प्रेम केला, तुम्ही वेळोवेळी मला जे सुचवलं, फक्त पुढं मी राहील, पण सोबतीला हात असणारे, पाय असणारे, माझं शरीर आणि माझं डोकं हे सारे तुम्ही होता आणि तुम्हीच असल्यामुळे हे आपण या गडचिरोली जिल्ह्यात करू शकलो. संघटनात्मक म्हणूया आपण, सामाजिक म्हणू आपण, राजकीय मी मुद्दा म्हणणार नाही, नाहीतर माझा विजू भाऊ सोबत म्हणजे विजू भाऊ जेव्हा एफ डी सी एम चे चेअरमन व्हायचे होते तेव्हापासूनचा माझा खऱ्या अर्थानं त्यांच्यासोबत संबंध आहे. म्हणजे आम्ही सहकारी म्हणून वावरलो विजूभाऊ वडेट्टीवार सोबत, राजकीय होतच, पण आपण कुठेही कुठल्याही कार्यक्रमात असो किंवा आपण काम करत असताना, संघटनेत काम करत असताना, पतसंस्थेत काम करत असताना आम्ही कुठल्याही प्रकारचा राजकीय अभिनिवेश बाळगला नाही. सत्ताधारी असले ते आपले, जेव्हा आंदोलन करतो तेव्हा सत्ताधाऱ्यांना शिव्या द्यायच्या असल्या तर आपणच देतो त्यांना, काम घेऊन जातो आपण सत्ताधाऱ्यांकडे आणि वेळ प्रसंगी सत्तेच्या विरोधात आपणच बोलतो. ही दुहेरी भूमिका घेऊन मी या गडचिरोली जिल्ह्यात चाललो, मग कुठलाही पक्ष असो. म्हणजे मी असं म्हणेन, आणि हे सारे करत असताना जिल्ह्यातील, तालुक्यातील आणि जिल्हास्तरीय काही प्रश्न आहेत किंवा राज्यस्तरीय जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भात सगळ्यात जास्त प्रेम तुम्ही मला दिलं, पण राज्याचे पदाधिकाऱ्यांनी मग ते प्रभाकरजी आर्मे सर असो, त्यानंतर ते देवाजी नाना असो, काळूजी बोरसे पाटील असो, उदयजी शिंदे सर असो किंवा आता राज्याध्यक्ष म्हणून असलेले विजयजी कोंबे सर असो, या साऱ्यांनी आपल्या गडचिरोली जिल्ह्यावर लाडाची लाडकी आणि दोडकी म्हणतो ना, तर आपली आपल्या संबंधानं नेहमी त्यांनी आपल्यावरच प्रेम केलं, आपल्यावर जास्त प्रेम केलं. किशोर भाऊ नाराज होऊ नका, लीलाधर भाऊ नाराज होऊ नका, निश्चित रूपानं आपल्या गडचिरोली जिल्ह्यावर प्रेम केलं आणि त्यामुळे हे सहज शक्य होऊ शकतं. आपण मी या प्रसंगी बोरसे सरांनी काही सूचना केल्या, त्यानंतर कोंबे सरांनी केल्या, त्यानंतर उदयजींनी केल्या, पण यानंतर काय आता संघटनेसाठी मी माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या सोबत राहील. आपल्या संघटनेसाठी शिक्षकांच्या प्रश्नांच्या संदर्भात निश्चित रूपाने मी आपल्या सोबत अखेरच्या श्वासापर्यंत राहील. दुसरं, अनेक लोकांना वाटतं की कुठल्या तरी राजकीय पक्षात आता निश्चित रूपाने प्रवेश करतील आणि राजकीय काम सुरू करतील, असं अनेक लोकांना वाटते. गेल्या सातत्यानं वर्षभरापासून या चर्चा येतात, पण आमची त्या कोपऱ्यात बसलेली जी मंडळी आहे, मी निश्चित रूपाने सांगतो की राजकीय भूमिका आपण शक्यतो घेणार नाही, पण समाजाच्या चळवळीत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, समाजाचे प्रश्न आहेत, या प्रश्नाच्या संदर्भात ज्या ज्या वेळी कुठलाही राजकीय पक्ष असो आंदोलन करेल, समाज आंदोलन करेल, त्या आंदोलनात निश्चित रूपानं मी त्यांच्यासोबत अखेरच्या श्वासापर्यंत राहील. आणि आता व्यवसाय मला तूर्त मिळालेला आहे, मी जाहीररित्या सांगतो, काम धंदा आता काम मिळालेलं आहे, आमदार साहेब आहेत आपले. एक निश्चित रूपानं असं म्हणेन मी की तुमच्यातला आणि आमदार साहेबांमधला निश्चित रूपानं दुवा म्हणून मी सातत्यानं दहा वर्ष राहणार आहे.
इतिहास पाहून जाता बोलतो बरं मी. दहा वर्ष दुवा म्हणून काम करणार आहे मी. मित्रांनो, संघटनात्मक बाबीच्या संबंधानं बोलायचं झालं तर आज आपण आपले अनेक लोक दुरून आले आहेत. आपण गेल्या येणाऱ्या या काही दिवसात निश्चित रूपाने एक मेळावा आयोजित करणार आहोत, आपल्यासाठी नवीन जिल्ह्याची कार्यकारिणी करणार आहोत आणि ही कार्यकारिणी करत असताना त्यावेळी संघटनात्मक बोलू आपण.